जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक, रिकाम जागा यांनी नाशिक येथे ग्रंथोत्तेजक मंडळी नावाची संस्था स्थापन केली होती. तर याचं उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. आता न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दल थोडी माहिती आपण रिवाइज करूयात. न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म निफाड, नाशिक या ठिकाणी झाला होता. यांना सॉक्रेटिस ऑफ महाराष्ट्र असं पण म्हणलं जातं. त्याचबरोबर यांना फादर ऑफ इंडियन इकॉनॉमिक्स, यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये टिळक, जी जी आगरकर यांच्यासोबत मिळून सुरू केली होती डेक्कन एज्युकेशन सोसायटी. अठराशे एकसष्ट मध्ये विडो मॅरेज असोसिएशनची सुरुवात केली होती. ठीक आहे. अठराशे सत्तर मध्ये पुणे सार्वजनिक सभा याची सुरुवात केली होती आणि याच्यासोबत कोण होते त्यांच्यासोबत? जी व्ही जोशी. ठीक आहे. आता हे मेंबर होते प्रार्थना समाज, प्रार्थना समाज, प्रार्थना समाजाची सुरुवात अठराशे सदुसष्ट. याच्यावरती एक प्रश्न आहे आपल्याला पुढे. त्याच्यानंतर आर्य समाजाचे पण हे मेंबर होते अठराशे पंच्याहत्तर आणि ब्राह्मो समाज याचे पण ते मेंबर होते, ज्याची सुरुवात अठराशे अठ्ठावीस ला झालेली होती. आर्य समाजाची सुरुवात अठराशे पंच्याहत्तर, प्रार्थना समाजाची सुरुवात अठराशे सदुसष्ट ला. ठीक आहे. आता यांचे काही पुस्तक आहेत ते पण पाहूयात आपण. तर पुस्तक आता बघा, फादर ऑफ इंडियन इकॉनॉमिक्स, तर त्यांचं एक पुस्तक आहे इकॉनॉमिक्स वरचं, ती त्याचं नाव आहे इंडियन इकॉनॉमिक्स. त्यानंतर मराठा इतिहास, डेक्कन ॲग्रिकल्चरिस्ट, रिलीफ ऍक्ट हा ऍक्ट अठराशे सत्त्याण्णव ला ऍक्ट पारित करण्यात आला होता, पास करण्यात आला होता. तर ह्या ऍक्ट ला टिळकां ह्या ऍक्टला रानडे यांनी सपोर्ट केला होता, कारण की ह्या ऍक्ट नुसार जे शेतकरी आहेत ना, तर ह्या शेतकरी वर्गातील लोकांचं संरक्षण होणार होतं सावकारांपासनं. ओके, सावकारांपासनं. ओके, आता पहिले एक लक्षात ठेवा, ग्रंथोत्तेजक मंडळी किंवा ग्रंथो ग्रंथोत्तेजक मंडळी याचं अजून एक नाव आहे डेक्कन व्हर्नॅक्युलर ट्रान्सलेशन सोसायटी. ठीक आहे, आता ही न्यायमूर्ती रानडे त्यांच्यासोबत अजून कोण कोण होते त्यांचे साथीदार, तर लोकमान्य टिळक, त्याच्यानंतर सर भंडारकर यांनी, ओके, हे भंडारकर हे यांच्यासोबत होते. ग्रंथोत्तेजक मंडळी याची स्थापना कोणत्या वर्षी झाली, तर अठराशे चौऱ्याण्णव मध्ये झाली होती. आता यांचं उद्दिष्ट काय होतं ह्या मंडळीचं, ह्या ग्रंथोत्तेजक मंडळीचं, तर उद्दिष्ट होतं की मराठी भाषा आणि मराठी भाषेचं जे साहित्य आहे त्यांना प्रमोट करणं, मराठी भाषेचं साहित्य आणि मराठी भाषेला प्रमोट करणं. ठीक आहे, आता वि दा सावरकर यांच्याबद्दल पाहूयात. सावरकरांनी सावरकरां अठराशे नव्याण्णव मध्ये ज्यावेळेस अ सावरकरांचं वय सोळा वर्ष होतं, त्यावेळेस त्यांनी आणि त्यांचे बंधू गणेश, ओके, ह्या दोघांनी मिळून मित्रमेळा याची सुरुवात केली होती नाशिकमध्ये. आणि पुढे जाऊन याचंच नाव काय पडलं होतं, अभिनव भारत. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्षात ठेवा, एकोणीसशे सहा मध्ये सावरकरांनी लंडन या ठिकाणी इंडियन सोसायटी या संस्थेची सुरुवात केली. एकोणीसशे सदोतीस मध्ये हिंदू महासभा हिंदू महासभा ला अहमद अहमदाबाद सेशन, ठीक आहे, तर अहमदाबाद सेशनचे ते प्रेसिडेंट होते, अध्यक्ष होते. यांचं जर टोपण नाव विचारलं तर, सावरकरांचं, वीर सावरकरांचं टोपण नाव विचारलं तर त्यांचं टोपण नाव आहे मर मरहट्टा. ठीक आहे, मरहट्टा.
त्यांनी एक फिलॉसॉफी दिली होती, त्या फिलॉसॉफीचं नाव आहे हिंदुत्व. ठीक आहे, हिंदुत्व. वीर सावरकर हे मेंबर होते कशाचे? मेंबर होते इंडियन हाऊस इन लंडनचे. ठीक आहे, आता एक सर्वात महत्वाचं आहे, पतित पावन मंदिर रत्नागिरीमध्ये त्यांनी सुरू केलं होतं. ओके, किंवा ह्या मंदिराची स्थापना त्यांनी केली होती. तर ह्या पतित पावन मंदिरामध्ये त्यांनी हिंदू बरोबरच बाकी जे दलित होते त्यांना पण त्यांनी काय केलं होतं, एंट्री द्यायला सुरुवात केलं होतं. ओके, आता त्याच्यानंतर पाहूयात आपण वि वा शिरवाडकर. वि वा शिरवाडकर म्हणजे कोण? विष्णू वामन शिरवाडकर. ओके, विष्णू वामन शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. तर यांना अजून कोणत्या दुसऱ्या नावानं आपण ओळखतो, ते आहे कुसुमाग्रज. ठीक आहे, आता यांना कोणकोणते अवॉर्ड्स मिळालेले आहेत? एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये यांना साहित्य अकॅडमी अवॉर्ड, साहित्य अकॅडमी अवॉर्ड मिळालेला आहे. कशासाठी? त्यांच्या मराठी एक नटसम्राट म्हणून पुस्तक होतं त्याच्यासाठी, मराठी नटसम्राट. त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ला त्यांना, एक्क्याण्णव मध्ये त्यांना पद्म भूषण, एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये ज्ञानपीठ अवॉर्ड. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे एकोणीसशे चौसष्ट मध्ये मारगाव मध्ये भरलं होतं, तर याचे ते अध्यक्ष होते, अध्यक्ष होते. आता पुढचे दोन पॉइंट फार महत्वाचे आहेत. मराठी राज्यभाषा गुरुदेव गुरुदेव दिन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने चालू केला होता का किंवा ऑब्झर्व केला होता. तर मराठी राज्यभाषा गुरु गुरुदेव दिन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ऑब्झर्व केला होता, कारण की विष्णू म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विष्णू वामन शिरवाडकर यांचा देहांत झाला होता, मृत्यू झाला होता. त्याच्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ मराठी भाषाचा गुरुदेव दिन म्हणून त्यांनी ऑब्झर्व केला होता एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. ठीक आहे. आणि त्यांच्या आता कुसुमाग्रज यांच्या जन्म जो जन्मदिवस आहे ना सत्तावीस फेब्रुवारी, तर सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून आपण ऑब्झर्व करतो. ठीक आहे, मराठी भाषा दिन म्हणून आपण ऑब्झर्व करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर अनंत लक्ष्मण कान्हेरे. आता अनंत लक्ष्मण कान्हेरे हे बघा, आता आपण बघितलं होतं वीर सावरकरांचे अभिनव भारत, तर हे अभिनव अभिनव भारत, ठीक आहे, अभिनव भारत याचे ते अभिनव भारताचे ते मेंबर होते. आणि नाशिक मधला ना एक कलेक्टर होता बघा, त्याचं नाव आहे आर्थर जॅक्सन. तर हा नाशिकचा कलेक्टर होता. तर या हा कलेक्टर म्हणजे भारतीयांना फार त्रास द्यायचा, तर याचा याची हत्या करण्याचं कार्य अनंत लक्ष्मण कान्हेरे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत अजून कोण कोण होते, विनायक विनायक देशपांडे, पुन्हा कृष्णाजी कर्वे. तर प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो की नाशिकचा कलेक्टर आर्थर जॅक्सन याचा याला कोणी ठार मारलंय, तर अनंत लक्ष्मण कान्हेरे, विनायक देशपांडे, कृष्णाजी कर्वे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे, अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा या काळात रिकामी जागा हे मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, फिरोज शाह मेहता. ठीक आहे. आता फिरोज शाह मेहता यांना अजून एक नाव आहे बघा, lion of Bombay, lion of Bombay. ठीक आहे. भाऊदाजी लाड यांनी एक लेप्रसीवरती मेडिसिन शोधून काढली होती, त्याचं नाव आहे धन्वंतरी. ओके, धन्वंतरी, धन्वंतरी.
ठीक आहे, आता आपण फिरोज शाह मेहता यांच्याबद्दल थोडेसे पॉइंट रिवाइज करूयात. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन याची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये फिरोज शाह मेहता त्यांच्यासोबत होते के टी तेलंगण, ठीक आहे, त्याच्याबरोबर अजून बदरुद्दीन तय्यबजी ह्या तिघांनी मिळून केलेला आहे. बदरुद्दीन तय्यबजी म्हणजे कोण? तर पहिले मुस्लिम I N C president, okay, आणि तिसरे I N C president अठराशे सत्याऐंशी. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा अठराशे पंच्याऐंशी मध्येच बदरुद्दीन तय्यबजी, ठीक आहे, अठराशे पंच्याऐंशी झाला ना, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची सुरुवात केली. एकोणीसशे सात मध्ये अं, फिरोज शाह मेहता यांना ब्रिटिश सरकारने नाईटवूड म्हणजे सर ही उपाधी त्यांना दिली होती. पण ही का दिली होती? त्यांनी जी लॉ मध्ये जी सर्व्हिस दिली होती, ठीक आहे, कायदा बनवण्यासाठी जी सर्व्हिस दिली होती त्याच्या याच्यामध्ये त्यांना सर ही उपाधी म्हणजे नाईटहुड ही उपाधी ब्रिटिशरांनी दिली होती एकोणीसशे सात मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर हे I N C म्हणजे काँग्रेसचे फाउंडिंग मेंबर होते. त्याचबरोबर एकोणीसशे दहा बॉम्बे सेशनचे प्रेसिडेंट पण होते. फिरोज शाह मेहता यांनी सेंट्रल बँक सेंट्रल बँक त्यालाच अजून काय म्हणतात, स्वदेशी बँकची स्थापना केली होती. ओके, स्वदेशी बँकची स्थापना केली होती. हे फाउंडिंग मेंबर होते बॉम्बे म्युनिसिपल म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे. ठीक आहे, बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे हे फाउंडिंग मेंबर होते. आता आता बघूयात आपण जगन्नाथ शंकर शेठ यांच्याबद्दल. जगन्नाथ शंकर शेठ, जगन्नाथ शंकर शेठ मुरकुटे हे त्यांचं पूर्ण नाव. त्यांचं टोपण नाव जर विचारलं आपल्याला तर त्यांचं टोपण नाव आहे अ हिंदू. त्याच्यानंतर अठराशे बावीस मध्ये बॉम्बे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याची त्यांनी सुरुवात केली. आता बघा, बॉम्बेमध्ये ना एक ब्रिटिशर होता ज्याचं नाव आहे जॉन मॅल्कन. यांच्यासोबत त्यांनी बॉम्बेमध्ये सती प्रथा बंद करण्यासाठी खूप एफर्ट घेतले होते. सती प्रथा, सती प्रथा म्हणलं की आपल्याला दोन गोष्टी लक्षात यायला पाहिजे. कोणत्या? राजा राममोहन रॉय, अठराशे एकोणतीसचा ऍक्ट, आणि त्यावेळेस कोण होता गव्हर्नर जनरल? बेंटिक. ठीक आहे. त्याचबरोबर अठराशे पस्तीस मध्ये यांना ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस हा किताब दिला होता किंवा हा अवॉर्ड दिलेला होता. आता आपलं फेमस बॉम्बे नेटिव्ह सोसायटी, ज्याला अजून एक दुसरं नाव काय आहे? एल्फिन्स्टोन एज्युकेशन इन्स्टिट्यूट, ही त्यांनी सुरुवात केली होती आणि त्यांनी पंचवीस हजार रुपये त्यांना याच्या सुरुवातीसाठी सुरुवात करण्यासाठी दिले होते. ठीक आहे. ह्या एल्फिन्स्टन एज्युकेशन इन्स्टिट्यूट मध्ये मधले पहिले हिंदीचे प्रोफेसर कोण होते? तर बालशास्त्री जांभेकर. ठीक आहे, बालशास्त्री जांभेकर होते. बालशास्त्री जांभेकर हे तेच आहेत अठराशे बत्तीस मध्ये ज्यांनी पहिलं मराठी न्यूजपेपर दर्पण हे चालू केलं होतं. ओके, त्यांनाच अजून काय म्हणतात तर father of Maharashtra Maharashtra journalism. Okay, अजून ह्याच्यात लक्षात ठेवा, ओके, एक एक मुद्दा, अठराशे बावन्न मध्ये त्यांनी बॉम्बे असोसिएशनची सुरुवात केली होती. ठीक आहे, बॉम्बे असोसिएशनची सुरुवात केली होती. आता पाहूयात आपण दादाभाई नौरोजी यांच्याबद्दल. ठीक आहे, दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी म्हणलं की आपल्याला पहिल्यांदा काय लक्षात येते? Grand old man. ठीक आहे, grand old man, drain of wealth. ठीक आहे, आता हे तर झालं, ते तीन वेळेस I N C चे प्रेसिडेंट होते, पुन्हा फाउंडिंग मेंबर होते. ठीक आहे, दुसरे I N C चे प्रेसिडेंट कोण होते? दादाभाई नौरोजीच होते. एकोणीसशे सहा मध्ये जे सेशन झालं होतं कलकत्तामधलं, ठीक आहे, तर त्याचे पण I N C चे प्रेसिडेंट कोण होते? दादाभाई नौरोजी होते. एकोणीसशे सहाचं जे I N C session झालं होतं ना, ते एक स्पेशल का होतं? कारण की ह्या सेशन मध्ये पहिल्यांदा स्वराजची डिमांड करण्यात आली होती. ओके, स्वराजची डिमांड करण्यात आलेली होती.
आता अजून काही महत्त्वाचे मुद्दे आपण दादाभाई नौरोजी बद्दल डिस्कस करूयात. हे पहिले भारतीय होते जे ब्रिटिश मध्ये जे संसद होतं, ज्याला ते हाऊस ऑफ कॉमन असं म्हणायचे, म्हणजे नाही सॉरी ब्रिटिश ब्रिटनचं जे संसद होतं ना, त्याच्यामधील जे हाऊस ऑफ कॉमन आहे ना, जसं आपल्या आपल्याकडे लोकसभा राज्यसभा आहे तशा टाईप मधलं हाऊस ऑफ कॉमन म्हणजे त्यांच्या तिकडलं लोकसभा. तर ह्या हाऊस ऑफ कॉमन मधून ते लिबरल पार्टीकडून तिकीट घेऊन ते इलेक्ट पण हो आले होते. ओके, इलेक्ट पण झाले होते. म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा आहे की ते ब्रिटन ब्रिटिश ब्रिटनच्या किंवा लंडन मधील संसदे इंग्लंड मधील लोक लोकसभेचे ते मेंबर झाले होते असं पण त्यांना म्हणता येतं. ठीक आहे, हाऊस ऑफ कॉमन. आणि कोणत्या पार्टीकडून ते तिकीट घेऊन निवडून आले होते तर लिबरल पार्टी. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांचं एक पुस्तक आहे स्वान, ठीक आहे, स्वान सोनेस सोनेसचीन, ओके, स्वान सोनेसचीन नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं होतं लंडनमध्ये. त्याचबरोबर त्यांनी ज्ञान प्रसारक मंडळी किंवा त्याचं अजून इंग्लिशमधलं नाव आहे Society for Promotion of Knowledge, ठीक आहे, याची सुरुवात त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये केली. अठराशे पासष्ट मध्ये त्यांनी लंडन इंडियन सोसायटी याची सुरुवात केली. ठीक आहे, लंडन इंडियन सोसायटी. त्याच्यानंतर ईस्ट इंडिया असोसिएशन याची सुरुवात अठराशे सहासष्ट मध्ये केली त्यांनी. ठीक आहे, आता अजून एक महत्वाचं आहे पॉइंट यांच्याबद्दल. अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी इंडियन पार्लमेंटरी कमिटी याची सुरुवात केली होती. कुठे? ब्रिटनमध्ये. आणि याचे को फाउंडर कोण होते? दादाभाई नौरोजी सोबत अजून कोण होते? बदरुद्दीन तय्यबजी हे पण होते. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी प्रार्थना समाजाच्या माध्यमातून धार्मिक व सामाजिक सुधारणाचे कार्य केले होते? ठीक आहे, आताच आपण प्रार्थना समाज बघितलं होतं अठराशे सदुसष्ट. तर याचे फाउंडर बघा, प्रार्थना डॉक्टर आत्माराम पांडुरंग. ठीक आहे, आपल्याला काय म्हणले त्यांनी, कोण कोण कोणत्या व्यक्तींनी माध्यमातून धार्मिक व म्हणजे मेंबर कोण कोण होते प्रार्थना समाजाचे. आपण न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना डिस्कस केलं होतं, त्यावेळेस पण म्हणलं होतं की हे पण ते मेंबर आहेत, म्हणजे अ आणि क तर आहेत, अ आणि क ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण पाहूयात डॉक्टर आत्माराम पांडु पांडुरंग यांच्याबद्दल थोडीशी माहिती. ठीक आहे, अ, आत्माराम एक एक लक्षात ठेवा, या प्रार्थना समाजाचे ना अजून एक मेंबर होते, अजून एक मेंबर आहे, त्यांचं नाव आहे केशवचंद्र सेन. ओके, केशवचंद्र सेन. आता प्रार्थना समाज डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, तर यांची मुलगी आनंदीबाई जोशी ह्या पहिल्या विमेन होत्या ज्या यू एस ए मध्ये जाऊन मेडिकल डिग्री त्यांना प्राप्त केली होती. ठीक आहे, मेडिकल डिग्री त्यांनी प्राप्त केली होती. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांचे बंधू आत्माराम पांडुरंग भास्कर भास्करराव पांडुरंग तर्खडकर. ओके, हे पण इंडियन भास्कर भास्कर पांडुरंग तर्खडकर यांनी ब्रिटिश इकॉनॉमिक पॉलिसीवरती डायरेक्टली टीका केलेली होती. ओके, डायरेक्टली टीका केलेली होती. ठीक आहे, आता विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल पाहूयात. विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे पाच मध्ये नाईट स्कूल चालू केली होती अनटचेबल्स चिल्ड्रनसाठी. कुठे? पुण्यामध्ये. ठीक आहे, एकोणीसशे सहा मध्ये त्यांनी, आता लक्षात ठेवा, डिप्रेस्ड क्लास मिशन याची सुरुवात केली होती बॉम्बे या ठिकाणी. ओके, आता इथे एक कन्फ्युजन होणारा पॉइंट आहे, तो म्हणजे एकोणीसशे डिप्रेस क्लास मिशन एकोणीसशे सहाला त्यांनी चालू केलं होतं. डिप्रेस क्लास मिशन, ठीक आहे, बॉम्बेमध्ये. आणि एकोणीसशे तीस मध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी डिप्रेस क्लास मुव्हमेंट चालू केली होती. ओके, तर इथं थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, त्याच्यामुळे ठीक आहे लक्षात ठेवा. इथे एकोणीसशे बारा मध्ये त्यांनी अस्पृश्यता अस्पृश्यता निवारण परिषद परिषद याची सुरुवात केली होती. एकोणीसशे सात मध्ये त्यांनी सोमवंशी मित्र सोमवंशी मित्र समाज याची सुरुवात केली. एकोणीसशे सतरा मध्ये त्यांनी अखिल अखिल भारतीय निराश्रित अस्पृश्यता निवारण संघ याची सुरुवात केली. संघ. त्याच्यानंतर एकोणीसशे तेहतीस मध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्या पुस्तकाचं नाव आहे भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न. ठीक आहे, हे काही महत्वाचे मुद्दे आहेत, लक्षात ठेवा. ओके, आता मित्रांनो आपण बाकीचे प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Thanks for watching, see you in next video. Jai Hind, take care.